महाविकास आघाडीच्या उमेदवार भारती कांबळी यांच्या प्रचारासाठी शिवसेना पक्षप्रमुख उद्धव ठाकरे यांचा आज पालघर दौरा आहे. या दौऱ्यासाठी शिवसेना खासदार vinayak raut पालघरमध्ये दाखल झालेले आहेत. खासदार vinayak raut यांच्याशी बातचीत केली आहे आमचे प्रतिनिधी मनोज सातवे यांनी, आपण पाहूयात.
पालघर लोकसभेच्या निवडणुकीची रंगत वाढलेली आहे आणि आज पालघरमध्ये महाविकास आघाडीचे उमेदवार भारती कांबळे यांच्या प्रचारासाठी शिवसेने खासदार vinayak raut आलेले आहेत. आपण त्यांच्याकडून जाणून घेऊया आजचा नेमका दौरा. उद्धव ठाकरे इथे येणार आहेत, कशा प्रकारचा दौरा आहे, काय नियोजन आहे?
नियोजन तर आहेच. पालघर लोकसभा मतदारसंघातील वेगवेगळ्या संघटना ज्या आहेत, सामाजिक संघटना, शेतकऱ्यांची असेल, बागायतदारांची असेल, मच्छीमारांची असेल, वाढवण बंदर विरोधी संघटना असेल, अनेक अनेक संघटना ज्या आहेत त्या आज या ठिकाणी पक्षप्रमुख उद्धवजी ठाकरे साहेबांना भेटायला येणार आहेत. त्यांच्या अडचणी, त्यांच्या समस्या हे त्या ठिकाणी मांडणार आहेत आणि त्या अनुषंगाने पुढच्या निवडून आल्यानंतर किंवा इंडिया आघाडी आणि शिवसेना निवडून आल्यानंतर त्या सोडवण्याचा या ठिकाणी आटोकाट प्रयत्न केला जाणार आहे.
स्थानिकांचे जे प्रश्न आहेत त्यांच्या संदर्भात, म्हणजेच वाढवण बंदरासंदर्भात इथले जिल्हा परिषद अध्यक्षांनी वादग्रस्त वक्तव्य केलेलं होतं की जे विरोध करतायत ते दलाल आहेत, अशा प्रकारचे. आपली याच्या संदर्भात काय भूमिका नेमकी?
ही भाजपच्या दलालांचीच कोल्हेकुई आहे ती. म्हणजे स्वतः धनदांडग्यांची सेवा चाकरी करायची आणि स्थानिकांच्या घरादारावर नांगर फिरवायचा अशा पद्धतीचा प्रयत्न हे भाजपचे लोक करतायत. भारतीय जनता पक्षाला हा भारत देश केवळ आणि केवळ अदानी आणि अंबानी यांना द्यायचा आहे, बाकी नाही आहे. आज सुद्धा या पालघर, रायगड, रत्नागिरी आणि सिंधुदुर्ग ह्या 4 जिल्ह्यातील 1635 गाव आणि 6,42,000 हेक्टर एवढी जमीन सिडकोच्या माध्यमातून अदानीच्या घशात घालायची आहे. हे सगळी मच्छीमार किनारपट्टी, बागायती ह्या सुद्धा त्या सिडकोचं राज्य त्या ठिकाणी येईल. ग्रामपंचायती दुय्यम ठरतील आणि सिडको राज्य करेल. सिडकोचा अधिकार त्या ग्रामपंचायतीवर चालणार आहे.
पालघरमध्ये त्रिशंकू निवडणूक होणार आहे. बहुजन विकास आघाडीने दावा केलेला आहे की आम्ही या ठिकाणी एक नंबरला आहोत आणि जे महाविकास आघाडीसोबत जे कोणी आमदार आहेत ते देखील त्यांचा आम्हालाच पाठिंबा आहे, अशा प्रकारचं वक्तव्य केलं होतं. त्याबद्दल काय सांगाल?
ह्या अशा बकवासगिरीवर मतदार विश्वास ठेवणार नाही. नेहमीची ती त्यांची सवय आहे, म्हणजे कंड्या पिकवायच्या, अफवा पसरवायच्या, ह्या याच्यावर विश्वास ठेवणार नाही. त्यांना सुद्धा या मतदारसंघातील मतदारांनी त्यांची जागा यापूर्वी सुद्धा दाखवून दिलेली आहे आणि आत्ता सुद्धा देणार. आता केवळ मशाल आहे की मशाल.
भाजपची बी टीम आहे का बहुजन विकास आघाडी असं बोलतायत तुम्ही, नेक्स्ट काय सांगा?
100%, 100%. हो, भारतीय जनता पक्षानेच उभे केलेले पिल्लू आहेत, त्यांच्या ज्या सगळ्या बी टीम आहेत. त्यामुळे लोकांना चांगलं कळून चुकलेलं आहे भाजपची ही घाणेरडी वृत्ती कशी आहे आणि त्यांना समर्थन देण्यासाठी जे जे उभे राहिलेले आहेत ते हे खऱ्या अर्थाने मतदारांचा विश्वासघात करणारी मंडळी आहेत.